सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण एका अशा ठिकाणी आलेलो आहोत की अतिशय सुंदर अशी निसर्गाच्या सान्निध्यात आणि lakeviwe आपल्याला मिळतोय आणि आजूबाजूचं हा हिरवागार परिसर. तर आता मी जिथे आलो आहे त्याचं मी तुम्हाला सगळी डिटेल्स तर देणारच आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आउटिंगसाठी जर यायचं आहे तर tent आणि कॉटेज हे आपल्याला इकडे याचा अनुभव क-, करायला मिळतो. आणि आपण आज आता बघणार आहोत, समोर बघा एक सुंदर असं बेट आहे, याच्याविषयी आणि आजूबाजूचा परिसर कसं आहे, इथे काय फिरू शकतो याची सगळी आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसंच व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण परत पुढच्या आता आपण शॉर्ट्स घेऊ आणि पुन्हा भेटू.
नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत एका अशा ठिकाणी की जिथे सगळेच जण जायला उत्सुक असतात आणि ते म्हणजे तुम्हाला दाखवतो आता ते ठिकाण. मोस्टली सगळे इथे camping साठी येतात आणि आपण सगळीकडे तर फिरतोच आणि लोणावळ्याच्या अगदी जवळ असलेलं हे ठिकाण आहे आणि असा एक स्पॉट आहे तो मी तुम्हाला दाखवतो. आणि इकडचं आजूबाजूचं त्या आधी आपण एक दृश्य बघूया, तुम्हाला अंदाज लागेल. कारण की आत्तापर्यंत आपण जेवढे फिरलो आहे ना ते मोठमोठे म्हणजे सिटीमध्ये, पण हे जे आहे ना camping साठी एक नंबर आहे. चला आपण बघूया. Shelby Pawna lake. तर आपण pawna lake इथे आलेलो आहोत. हा याचा एंट्रन्स आहे आणि एंट्रन्समध्ये गेल्या गेल्या या बाजूला आपण बघू शकतो काही त्यांचा डायनिंग असेल आणि इथे स्पोर्ट्ससाठी ठेवलेलं आहे ॲरो वगैरे. आणि इथे यांच्या अशा cottages, अशा छान अशा cottages तिन्ही लाईनीत सेम. ह्याचा रूम टूर करू आपण. आणि समोर पहा सुंदर असा नजारा. सनसेट पॉईंट सुरू आहे. डोंगराच्या आड पलीकडे सूर्य. ही प्लेस छान अशी जागा. इकडे यांचा सेटअप असतो camping चा. हा असा लॉन एरिया आहे आणि ह्या लॉन एरियामध्ये इथे हे लोक बऱ्यापैकी tent लावतात. आणि tent लावून हा बघा बघा हे दोघं, हीच ती दोघं ओरडत होते. तर इथे camping साठी यांची जागा आहे, camping होत असते इथे. खूप मस्त अशी जागा. पुन्हा हा एक लॉट, पुन्हा हा एक पूर्णच्या पूर्ण camping चा tent साठी ही जी जागा, त्याचबरोबर खाली देखील आहे. तर आता आपण सध्या एवढं बघूया. इथून आता सीन बघू आपण. हा समोरचं दृश्य जे दिसतंय आपल्याला, अतिशय सुंदर असं दृश्य, छान अशी जागा. आणि इथे आता ह्यांचं डेव्हलपमेंट सुरू आहे. या जागेमध्ये गार्डनिंगचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, सिंचनाचं काम चालू आहे. म्हणजे इथे जेमतेम पूर्ण एकदम ग्रीनरी झाल्यानंतर इथे पण हे लोक tent लावणार. पुन्हा ह्या साईडला आहे थोडीशी जागा, गार्डनिंग केलेलं आहे सुंदरपैकी. छान फुलं दिसतात आपल्याला, ही पाहू शकता. आता गार वाटायला लागलंय मस्त.
अहो, अजून गार वाटेल.
हां
म्हणजे एकदम चिल्ड होऊन जाते वातावरण.
हा ना,
तुम्हाला मी ब्लँकेट वगैरे देतो रात्री, कारण की थंडी वाजते ना.
हां लाईट चाललं की अजून मस्त होईल.
हो.
हो, कसं वाटतंय? समोर सनसेट आहे, छान झाड आहेत.
थोडं लांब यायचं आता बरं वाटतं.
मग तरी बोललो.
हा, अतिशय सुंदर अशी जागा. कसं वाटतं तुला येऊन?
एकदम सुकून.
दुपारी कसं वाटत होतं?
फक्त दुपारी जरा उकडलं, अजिबात नाही आवडलं मला.
हम्म.
ए सी असलं असतं तर खूप बेटर असलं असतं, फक्त दुपारसाठी.
हम्म.
पण आता एकदम मस्त वाटतं.
ओके.
खरंच चेक इन करायचं असेल तर संध्याकाळचंच चेक इन करा, दुपारचं चेक इन करू नका चारच्या नंतर, खरंच बेटर आहे.
तसं त्या ओनरनी सांगितलं होतं. हम्म. तर आधी महत्त्वाचं काय आहे तर इकडे राहाय राहायची सोय तर ती तुम्ही दोन प्रकारे करू शकता. हे जे cottages आहेत त्याच्यात तुम्ही राहू शकता आणि दुसरं आहे जे tent, तर tent चे प्राइजेस काय आहेत आणि कॉटेज जे काय, या जे काय प्राइजेस आहेत तुम्हाला मी सगळं सांगेन. प्लस त्यांचे कसे सीझनच्या टायमाला चेंज होत होतात की नाही होतात, चेंजेस काय असतील ते पण आपल्याला माहीत पडेल. विकास आपल्याला सगळी माहिती देईलच, कारण की तो आता सध्या बिझी आहे त्याच्या कामामध्ये आणि आपण त्याला नंतर भेटूयाच आणि त्याच्याकडून डिटेल घेऊया. तत्पूर्वी आता माझ्या समोरचा जो भाग आहे आता आपण तो बघूया, कारण की जो निसर्गाचा नजारा तो आता थोड्या आधी आपण बघितला होता, पण जिथे आता मी बसलो आहे तिथे बसून त्या मागचं जे दृश्य आहे ना ते खूप सुंदर आहे. व्ह्यू बघूया समोरचा. मोबाईलवरून हा जो नजारा आहे तो आपण बघू शकतो अवतीभोवती. आणि ते लोक आता खूप डेव्हलप करत आहेत, डेव्हलपमेंट चालूच आहे. आणि त्या हिशोबाने आता मी जसं मगाशी बोललो होतो विकास, तर विकास आहे माझ्या जवळच. विकासला मी आवाज देतो. विकास, हां, विकास आता आपल्याबरोबर आहे.
हां सर.
तर विकास, मला तू सांगशील थोडंफार की आपल्या जागेचं लोकेशन?
Shelby Pawna lake.
हां, जागेचं लोकेशन काय विकास?
नाही, शेल्बी pawna lake camping.
हां, आणि दुसरी गोष्ट हे आपल्याला मुंबई पु पुण्याहून पुण्याहून तर अगदी जवळ आहे, बरोबर?
हो, मुंबईपासून बी पण जास्त लांब नाही, दोघे सेंटरलाच आहे, मुंबई आणि प्लस लो पुणे दोघंच्या सेंटरला येते पवना लेक camping.
सेंटरला आहे. हां, ओके. आणि आता आपण इथे जी राहायची सुविधा करतो, व्यवस्था असते, ती camping म्हटलं तर tent झाले, बरोबर?
हो, camping झालं तर tent आणि प्लस आपले cottages आहे, तीन cottages आहे आपले आणि पुढं याच्या पुढं सहा cottages तयार होणार आहे आपल्या खालच्या साईडला.
हम्म. ओके. तर मंडळी आपल्याला आता आपली व्यवस्था कशी असेल राहायची ते आपण बघूया.
सर, आपले तीन cottages.
वन पहिलावाला,
वन.
हा सेकंड आणि तो थर्ड. हां, मग आता हे जे तिन्ही cottages आहेत ह्याच्यामध्ये रूम टूर तर मी आता दाखवतोच, ठीक आहे.
हो. हो, बिलकुल.
आणि ह्याचं ह्या तीन कॉटेज आणि त्याच्या व्यतिरिक्त काय व्यवस्था असते?
अ, त्याच्या व्यतिरिक्त ते camping आहे आपली tent. इथं tent असतात आपल्या ग्रासला खालती आणि त्याच्या खालच्या साईडला पण tent असतात आणि प्लस नवीन साईड सुरू केलेली आहे आपण आता नवीन.
हम्म. ओके,
तिथं पण ग्रास वगैरेचं काम चालू आहे.
अच्छा.
आता आपले पन्नास tent येतात.
आणि जेवणाची वगैरे काय असते व्यवस्था?
जेवणाचं सर आपलं संध्याकाळी पाच ते सहाच्या हिशोबाने स्नॅक, चा चाय आणि भजिया, प्लस सात ते आठच्या दरम्यान आणि स्टार्टर आणि त्याच्यानंतर साडेनऊच्या नंतर साडेनऊ ते अकरा डिनर, व्हेज नॉन व्हेज.
हम्म. आणि असं कोण उशिरा ज्याला जेवायचं असेल, पार्टी करणारे जे फॅमिली मेंबर्स असतात किंवा काही लोकांना मुंबईतल्या शहरातले लोक खूप उशिरा जेवतात.
हो, तर त्यांच्या त्यांच्या हिशोबाने आपण त्यांना डिनर.
ओके, म्हणजे तुम्ही गेस्टला फ्रीडम देता.
हो.
tent आपण कुठे लावतो? ह्या ह्याच जागेवर.
सर, इथं tent, इथं थोडं ग्राउंड आहे खेळ्या वगैरेसाठी, प्लस इथं वरती ग्रासला tent असतात आपले दहा, प्लस खालती दहा असतात आणि खालची साईड आहे, मी तुम्हाला दावतो.
हां, म्हणजे टोटल इथे वरती दहा, इथे दहा, म्हणजे वीस.
इथं दहा असतात आणि प्लस इथं दहा, असे वीस tent वरती
म्हणजे आणि टेंटची कॅपॅसिटी किती असते? दोन माणसं, चार माणसं?
आहे. Only couple. दोन.
ओनली कपल, दोन माणसं.
हो हो. हे खालची साईड आहे आपली.
हम्म.
सर, ही आपली खालची साईड आहे, प्लस इथं चाळीस टेंटचा टार्गेट आहे आपला.
इकडे या जागेवर ॲट अ टाइम चाळीस tent लागणार.
हो. हो.
मग आता हे जे टेंटमध्ये येतात राहतात त्यांची टॉयलेट बाथरूमची व्यवस्था कशी असते?
ओके. सर, इथं आपण नवीन टॉयलेट बाथरूम वगैरे त्यांना बनवणार आहे.
ओके, इथे बनणार आहे.
एक हो, इथं म्हणजे अजून आपल्या साईडचं काम नाही झालेलं आहे.
हां, ओके
आता ओनली ग्रास झालेलं आहे. त्याच्या एक दोन महिन्याच्या नंतर आपण सुरू करणार आहे.
ओके. आणि दुसरं एक तिकडे एक मला ना आयलंड दिसते, आपण वरून दाखवूया.
हो, ते आयलंडपर्यंत पाणी जाते.
म्हणजे इथे आयलंडला लोक चालत जात असतील ना?
हो सर, आयलंडपर्यंत म्हणजे पाणी कम होते.
हां, हे ते आयलंड म्हणजे इथपर्यंत लोक जातात चालत.
हो. हो, इतकं पाणी कम होते.
आणि लोहगड कुठला? इकडे.
लोहगड त्या साईडला, त्याच्या पलीकडे वरती जस्ट.
अच्छा, वरती. ओके.
मस्त अशी जागा, सुंदर अशी जागा आणि एक वेगळा अनुभव करण्यासाठी camping तर camping आणि कॉटेज तर कॉटेज, असं सुंदर असं एक ठिकाण जे म्हणजे pawna lake या जागेवर.
Pawna lake.
आणि आपल्यासोबत विकास आहेच. विकास अजून आपल्याला थोडा गाईड करेल नंतर. त्याला तो कामात बिझी आहे, परत त्याला बोलवू थोड्या वेळानंतर फ्री झाला की. चल, thank you Vikas.
Yes sir.
म्हणजे एकदम लेकच्या एकदम जवळ आहे मी. वेगळाच एकदम अनुभव, सुंदर असं पाणी. आणि तुम्हाला आता काळोख आहे तरी पण इतका पण नाही झालाय काळोख, पण तुम्हाला मी ती प्रॉपर्टी दाखवतो जिथे आपण थांबलेलो आहे. ती म्हणजे ते समोर असा हे cottages आहेत, ते आपण इथे थांबलेलो आहे. प्रॉपर्टी ही समोर आहे. आणि हा pawna lake, असा सुंदर असा pawna lake, खूप असा वेगळं वातावरण आहे, हवा छान आहे, मस्त एकदम, खूप वेगळा अनुभव बघू शकता. लोक काही बसलेले आहेत इथे, मस्त छान असं पाणी, वरती सगळ्या या प्रॉपर्टीज. चला,
तर मंडळी, छान असा लेकवरती हवा खाऊन आल्यानंतर आता आपण परत वरती आलो आणि वरती बघा सुंदर असा नजारा आहे.
मस्त आहे तिकडे, हवा काय लागते जबरदस्त.
रात्रीचा लाईट्स लावलेल्या आहेत त्यांनी आणि आता हा वेगळा लुक समोर पहा, हा तुंग किल्ल्याचा एकदम सुंदर असा नजारा आहे आणि सूर्य अगदी त्याच्या मागे दडलेला आहे आणि त्याच्या हलक्या हलक्या ह्या ज्या आपण ऑरेंज आणि पिंक प्रकाश बघतोय आणि ह्या बाजूला हा सुंदर असे cottages आणि ह्या लाईट्स दिसत आहेत आपल्याला. बघा किती छान वाटते. चला तर रात्रीची मजा घेऊ. तर मित्रांनो, सुंदर आणि छान असं थंडगार वातावरण आहे आणि रात्रीचा तुम्ही बघू शकता खूप शांत आणि सुंदर वातावरण. आणि एका बाजूला आता आपण खाली जाऊन tent कसं आहेत ते बघूया, समजून घेऊया. आणि रात्र आता फार झालेली आहे आणि मग जेवणार, जेवण झालं की आपण थेट सकाळी भेटू.
आणि आतमध्ये टॉर्च वगैरे, बॅटरी, आपली फोन.
हो, आणि म्हणजे कसं आहे, सर्व बाहेरच बसतातच.
हां
अं, फक्त कसं आहे म्हणजे झोपता इथं, तर बाकी त्यांना बाहेर टेबल वगैरे सर्व काही सर्व असतं बाहेरच बसायला ते.
हां सगळं म्हणजे हां, बाकी सर्व्हिस बाहेर, फक्त झोपायला आतमध्ये.
हो, फक्त झोपायला.
मस्त. हा चालू आहे, दिसतो फक्त बंद.
तर मित्रांनो, हे सकाळचं वातावरण खूप थंडगार असं वातावरण आहे, छान खूप सुंदर असं निसर्गासमोर आणि मजा आली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.